नमस्कार. थंडीच्या दिवसात हिरव्या पालेभाज्या किंवा फळभाज्या सर्वच अगदी उत्तम प्रकारच्या येतात, शिवाय त्यांचा सीझनही असतो. मग आज आपण अशाच प्रकारची एक भाजी बघणार आहोत. तिचं नाव आहे farasbichibhaji. ह्या भाजीसाठी जास्त तयारीही करायची नाही आहे, ना कोणतं वाटण बनवायचं आहे. आपल्याला फक्त कांदा आणि टोमॅटो कापून ठेवायचा आहे, बस एवढंच. फोडणीसाठी एक चमचाभर तेल घालून घ्यायचे, जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. मग त्यानंतर हळद घालायची आहे. मी पाव चमचा हळद घातलेली आहे. एक चमचाभर गरम मसाला घातलेला आहे, घरचा गरम मसाला आहे. त्यानंतर एक चमचाभर धनेजिरे पूड घालून घ्यायची आहे आणि हे सगळी फोडणी छान परतली की मग त्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्याला जास्त शिजवायचा नाही आहे, थोडासा शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे, जेणेकरून तो फोडणीमध्ये पटकन शिजेल आणि त्याची चवही अगदी सुंदर येईल. कांदा थोडासा 1-2 मिनिटासाठी शॅलो फ्राय करून झाला की मग आपण यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो कशासाठी? टोमॅटोला जी टँगी टेस्ट आहे ना, आंबट गोड अशी, ती चव या भाजीला अतिशय अप्रतिम अशी लागते, म्हणून यामध्ये एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घातला की त्यामध्ये लगेचच मीठ घालून घ्यायचे. टोमॅटोला लगेचच मीठ घातलं की त्याची टेस्ट खूप छान येते आणि त्याला जे पाणी सुटतं ते पाणी आपली भाजी शिजण्यासाठी खूप जास्त फायद्याचं ठरतं. बरं, हे सगळं छान परतवून घ्यायचं. एखाद मिनिट तुम्हाला वाटलं तर तुम्ही झाकण ठेवू शकता, पण मला गरज नाही वाटली, मी झाकण वगैरे ठेवून नाही शिजवलेलं आहे. मग मी डायरेक्टली याच्यामध्ये बारीक कापून घेतलेली जी फरसबी आहे ती घालून घेतली आहे. पण त्या अगोदर यामध्ये छान कोथिंबीर घालून घ्यायची, कारण फोडणीमध्ये जी आपण कोथिंबीर वापरतो ना, त्यामुळे टेस्ट आपल्या भाजीला अतिशय सुंदर येते. तुम्हाला आवडत असेल तर आत्ता घाला, नाही तर तुम्ही नंतर घातली तरीही चालेल, काहीच हरकत नाही आहे. आता फरसबी या सीझनमध्ये खाण्याचे भरपूर फायदे आहेत. कारण काय आहे की फरसबी खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये लाल ज्या रक्तपेशी असतात म्हणजे रेड ब्लड सेल्स, थोडक्यात काय की हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढण्यासाठी आपल्याला फरसबीची मदत होते. शिवाय त्याच्यामुळे आपली डायजेस्टिव्ह सिस्टमही खूप चांगली होते. यामध्ये व्हायटमिन के, ए आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे, जे आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. शिवाय थंडीच्या दिवसामध्ये जर आपण या सगळ्या पदार्थांचं सेवन केलं तर ते आपल्या शरीराला खूप उपयोगी पडतं. बरं, माझ्याकडे या कोवळ्या शेंगा आहेत म्हणून मी अगदी 2-3 चमचेच पाणी गरम करून घातलेलं आहे. थंड पाणी कोणत्याही भाजीला शिजायला ठेवताना घालायचं नाही, कारण आपण भाजी शिजवत असतो, त्याचे टेम्परेचर भरपूर असतं आणि थंड पाणी घातलं की भाजीचं टेम्परेचर लगेच खूप जास्त डाऊन होतं. मग त्यामुळे काय होतं की भाजीची टेस्ट खूप बदलते. म्हणून मग पाणी गरम करून घालायचे आणि झाकण ठेवून अगदी 5 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचे. पण काय करायचं आहे, मध्ये मध्ये भाजी छान हलवून घ्यायची आहे, जेणेकरून भाजी खाली करपली जाणार नाही आहे. ठीक आहे. आणि हो, माझ्याकडे ही अशी फरसबी करतात, तुमच्याकडे अजून कोणत्या प्रकारे farasbichibhaji करतात हे मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी पण ती ट्राय करेल. आजची ही साधी सोपी रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि हो, तुम्हाला आवडली की नाही हे मला कमेंट करून सांगायचे.
अशाच साध्या सोप्या आणि क्विक रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा. धन्यवाद.